श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. श्री नवनाथ कथासार श्री मालुका विरचित श्री नवनाथ या ओवीबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर करताना आज आपण अध्याय सव्वीसावा पाहणार आहोत. या सव्वीसाव्या अध्यायामध्ये सुरोचन गंधर्वाची कथा, त्याचा पुत्र विक्रम याकडे भरतरीचे आगमन हे आपण या सव्वीसाव्या अध्यायामध्ये आज वाचणार आहोत. कमट कुंभार मजल दरमजल करीत सहकुटुंब सहपरिवार अवंती नगरीस येऊन पोचला. तेथे एका कुंभाराकडे त्याने बिऱ्हाड केले. तो सत्यवतीस मुलाप्रमाणे मानत असे. एके दिवशी आपणास पतीस बघण्याची इच्छा असल्याचे तिने कुंभारास सांगितले. तेव्हा तिची इच्छा पूर्ण करण्याचे वचन देऊन त्या रात्री तो गाढवाकडे गेला व त्यास म्हणाला, गंधर्व महाराज, राजकन्या सत्यवती आपली वाट बघत आहे व आता तुम्हा दोघांनी आनंदाने संसार करावा अशी माझी मनापासून इच्छा आहे. तेव्हा गंधर्व म्हणाला, लग्नाचा मंगल सोहळा अजून झालेला नाही, तरी पण असुरी गांधर्व विवाह करून मी सत्यवतीचा स्वीकार करीन. हे ऐकून कमट म्हणाला, महाराज, आपण म्हणतात हे खरे, परंतु आपण पशुदेहाने वावरत आहात, तेव्हा मनुष्याचा संग कसा होणार? हा माझा संशय फेडून आपल्या स्त्रीचा अंगीकार करावा. ते ऐकून गंधर्वाने उत्तर दिले की तिला ऋतुकाळ प्राप्त झाल्यावर चौथ्या दिवशी माझे मूळ स्वरूप प्रकट करून मी तिची इच्छा पूर्ण करीन. यास्तव तिचा चौथा दिवस आला की मला कळव. हे ऐकून त्या कमटास परमानंद झाला. त्याने ही गोष्ट ताबडतोब जाऊन सत्यवतीस सांगितली. तेव्हा तिलाही आनंद झाला. पुढे सत्यवती ऋतुस्नान होऊन चौथा दिवस आला असता कमटाने गंधर्वास सांगितले. ते ऐकताच त्याने गाढवाचे रूप टाकून आपले मूळ स्वरूप प्रकट केले. नंतर भरजरी पोशाख करून अलंकार चढविले. त्यामुळे सर्वत्र सूर्यासारखे तेज फाकू लागले. ते तेजस्वी रूप पाहून कमटाचा आनंद पोटात मावेनासा झाला. या दर्शनामुळे आपले जीवन कृतार्थ झाले असे त्याला वाटले. तसेच सत्यवती ही नशीबवानच म्हणून तिला असे पुरुषरत्न प्राप्त झाले असा विचार मनात आणून तो सुरोचनाच्या पाया पडला व विनंती करू लागला, महाराज, मी अज्ञानी आहे. मी दुष्टाने तुमची योग्यता न जाणता तुमच्याकडून अपार कष्ट करून घेतले. मी तुमच्या पाठीवर वजनदार ओझी लादली व तुम्हाला निर्दयपणे मारलेही. परंतु महाराज, ही आगळीक माझ्या अज्ञानाने माझ्याकडून घडली म्हणून मला क्षमा करावी.
असे म्हणून त्याने त्याला परमदंडवत घातले. मग कमटाने त्याला हात हाताला धरून घरात नेले व सत्यवतीस त्याचे स्वाधीन करून तिचा प्रतिपाळ करण्याची विनंती केली. मग ती उभयता तेथे उरली. तिने त्याची षोडशोपचारे पूजा केली. नंतर गांधर्व विवाह करून ते प्रीतीत रममाण झाले. त्याच रात्री सत्यवतीस दिवस गेले. गंधर्वाने आपणास मिळालेल्या शापाची सविस्तर हकीकत तिला सांगितली व म्हणाला, सत्यवती, तुला पुत्र झाला म्हणजे मी शापमुक्त होईल. तुझा तो पुत्र विक्रम या नावाने प्रसिद्ध होईल व पृथ्वीचा सार्वभौम राजा होईल. धैर्योदात्त इत्यादी गुणांनी तो परिपूर्ण असून शककर्ता होईल. असे पुत्ररत्न झाले की मी तुझ्या ऋणापासून मुक्त होईन. मी शापमुक्त होऊन स्वर्गात गेल्यावर तू माझ्यासाठी दुःख करू नकोस. त्या पुत्रापासून तुला अनेक सुखे प्राप्त होतील. असा उपदेश करून त्याने परत आपला गाढवाचा वेश धारण करून तो निघून गेला. सत्यवती विषयी अनेक संशय मनात येऊन सर्व लोक कमटाला विचारू लागले. तेव्हा ही माझी मुलगी आहे व मी तिला बाळंतपणासाठी आणली आहे असे त्याने सर्वांना सांगितले. पुढे नऊ महिने झाले भरल्यावर उत्तम दिवशी प्रसूत होऊन तिला पुत्ररत्न झाले. बाराव्या दिवशी बारशे करून त्याचे नाव विक्रम असे ठेवले. अस्तमान झाल्यावर सुरोचनाने गाढवाचा वेश टाकून आपले दिव्य रूप धारण केले व घरात जाऊन सत्यवतीकडून मुलास घेतले. त्याचा मुखचंद्र पाहून तो शापमुक्त झाला. त्याच वेळेस त्याला आणण्यासाठी इंद्राने मातलीस विमान घेऊन पाठविले. तो अवंतीस येऊन कमटाकडे गेला तेव्हा सुरोचन मोठ्या प्रेमाने मुलास कुरवाळीत होता. मातली त्याच्याजवळ गेला आणि म्हणाला, गंधर्वनाथ, तुम्हास नेण्यासाठी इंद्राच्या आज्ञेवरून विमान घेऊन मी आलो आहे. तेव्हा आता पुत्रमोह सोडून सत्वर विमानारूढ व्हावे. अमरनाथ आपली वाट पाहत आहे. मातलीचे बोलणे ऐकून सुरोचनाने मुलास सत्यवतीच्या स्वाधीन केले व सांगितले, मी आता जातो, तू येथे मुलासह समाधानाने राहा. तेव्हा ती म्हणू लागली, प्राणनाथ, आपल्या मुलास सोडून तुम्ही कसे जाता? मी तुमच्यासाठी सर्व सुखसंपत्ती व आईबापांना सोडून येथे आले आहे. तुमच्या वाचून मला तरी कोण दुसरे कोण आहे? असे म्हणून पतिवियोगाने ती हमसून हमसून रडू लागली. तिने त्याच्या गळ्यास मिठी मारली. तेव्हा त्याने तिची समजूत घातली की तू मुलासह येथे आनंदाने राहा. तू जेव्हा माझे स्मरण करशील तेव्हा मी येईन, तुला भेटेन, असे वचन देऊन त्याने तिचे समाधान केले.
मग मुलाला व सत्यवतीला कमटाचे स्वाधीन करून त्याची आज्ञा घेतल्यावर तो विमानारूढ होऊन आपल्या स्थानी गेला. पुढे विक्रम दिवसेंदिवस मोठा होऊ लागला. त्याने अल्पवयातच विद्या संपादन केली. पुढे सोळाव्या वर्षी त्याने राजाची भेट घेऊन रा दरबारात आप आपला चांगला जम बसविला. राजाने त्याला रखवालीचे काम दिल्यामुळे गावभर हिंडा हिंडावे लागे. त्याचप्रमाणे तो एक दिवस कामगिरीवर निघाला असता एके दिवशी उतरलेले काही व्यापारी आपला माल राखण करीत जागत बसले होते. त्यात भर्तरीनाथ होता. त्याने सांगितलेली कोल्ह्याची भाषा ऐकण्यास विक्रम योगा योगाने तेथे आला. पूर्वी शंकराने सांगितलेला तोच हा चित्रमा गंधर्व राक्षस होय व जो विक्रम त्याला मारून शापमुक्त करणार होता तोच हा विक्रम होय. तो चित्रमा गंधर्व राक्षस झाला होता. तरी पण यावेळी मनुष्यवेश घेऊन तो उत्तरेकडून दक्षिणेकडे जात होता. इतक्यात विक्रमाने त्याला पाहिले व शस्त्रप्रहार करून जमिनीवर पाडले. त्याच्या रक्ताने वस्त्रे भिजव भिजवली व स्वतःच्या कपाळी एक टिळा रेखिला. त्याचवेळी राक्षसरूपी गंधर्व शापमुक्त होऊन त्याला नेण्यासाठी विमान आले. त्यात बसून तो जाऊ लागला. तेव्हा विक्रमाने विचारले, तू राक्षस असून स्वर्गास कसा जातोस? मग त्याने त्यास शंकर पार्वतीच्या खेळापासूनच साद्यंत वृत्तांत निवेदन केला आणि तो स्वर्गास गेला. इकडे विक्रमाने राक्षसाचे प्रेत चाचपून पाहिले, तो त्याच्या मुठीत चार रत्ने सापडली. ही साक्ष पडताच त्याने मनात भर्तरीची वाखाणणी केली व असा पुरुष आपल्याजवळ असावा असे त्याच्या मनात आले. नंतर राक्षसाच्या रक्ताचा टिळा गावच्या दरवाजास नेऊन लावला. मग विक्रम व्यापाराकडे परत गेला. त्यावेळेस हे सर्वजण भर्तरीभोवती घोळका करून जागत बसले होते. त्यांनी आपण कोण वगैरे विक्रमाला विचारले. तेव्हा विक्रमाने आपले नाव सांगून तुमच्या गोष्टीत मन रमले म्हणून आत आलो असे त्यांना सांगितले. त्यावर व्यापाऱ्यांनी आमच्या कोणकोणत्या गोष्टी तू तुम्ही ऐकल्या असे विचारले. तेव्हा विक्रमाने सांगितले, माझा पहारा येथून जवळच असल्यामुळे तुमच्या सर्व गोष्टी मला ऐकू आल्या, पण तुमच्यावर आलेल्या चोरांच्या धाडीचा सुगावा तुम्हास पूर्वीच कसा लागला हे जाणून घेण्यासाठी मी येथे आलो. तुमची युक्ती मला समजल्यास आम्हासही बंदोबस्त ठेवण्यास ठीक पडेल. यावर ते व्यापारी म्हणाले, चोरांच्या टोळीचा एकंदरीत किती माणसे असावीत ही कळली नाही, पण सुमारे शंभर असावी अशी आम्ही तरी आम्ही पाहिले. ते चोर येण्यापूर्वी काही वेळ अगोदर कोल्हे कुई होत होती. ती त्याची भाषा आमच्याबरोबर जो भर्तरी नावाचा मुलगा बसला आहे त्याला समजते. ती त्याने जाणून आम्हाला सांगितली व त्यामुळे आम्ही सावध राहिलो होतो.
त्यामुळे भरतरी विक्रमाच्या पूर्ण लक्षात राहिला. मग काही वेळ त्याच्याजवळ गप्पा मारून तो तेथून निघून गेला. सुमारे एक घटिका रात्र झाल्यावर एक जकातदार शौचास जात होता. त्याला एका बाजूला बोलवून विक्रमाने सांगितले की गावाबाहेरचे व्यापारी आले आहेत, त्यांच्या जवळ जकातीचा पैसा तुम्ही मागू नका. त्याच्याऐवजी मी तुम्हाला तिप्पट पैसा देईन. फक्त त्याच्याकडे असलेल्या भरतरी नावाच्या मुलास तुम्ही माझ्याकडे घेऊन या. तो माझा भाऊ आहे. त्याला माझ्या हवाली करा कराल तर तुम्हास परमपुण्य लाभेल. याप्रमाणे जकातदाराची विनवणी केल्यावर द्रव्यलोभास्तव जकातदाराने त्याला तसे वचन दिले. पुढे कचेरीत आल्यावर जकातदाराने शिपाई पाठवून त्या व्यापाऱ्यांना बोलवून आणले आणि मालाची यादी करून दस्तुरीच्या पैशांचा आकडा केला. नंतर त्याच्याजवळ भरतरीची चौकशी केली असता त्यांनी भरतरी जकातदाराला दाखविले. त्या तेजस्वी मुलाला पाहून हा कोणीतरी अवतारी पुरुष असावा असे जकातदाराला वाटले. तेव्हा त्या व्यापाऱ्याच्या प्रमुखास एका बाजूला नेऊन त्याला सांगितले की तुमच्याकडून जो जकातीचा आकडा येणे आहे त्याची तुम्हाला आम्ही माफी करू, पण तुमच्याकडे जो भरतरी नावाचा मुलगा आहे त्याला काही दिवस आमच्याकडे राहू द्या. असे बोलून पुष्कळ प्रकारे त्यांची समजूत घालून आपल्या बाजूला वळवून घेतले. त्यानंतर भरतरीस दोन समजुती गोष्टी समजुतीच्या गोष्टी सांगून त्याला जकातदाराच्या स्वाधीन केले. तसेच माल विकून कोण कोणाकडे काय देणे येणे बाकी राहिले हे सर्व जकातदारास ठाऊक आहे. तेव्हा त्याच्या मार्फतीने सारा वसूल कर, तुला जी मदत लागेल ती हे करतीलच, असे भरतरीस बजावून व त्याला जकातदाराकडे ठेवून व्यापारी निघून गेले. मग जकातदाराने विक्रमाला बोलवून आणले व त्याला जकातीच्या रकमेचा आकडा दाखवून त्याचा भरणा करण्यास सांगितले. तेव्हा विक्रमाने आपल्याजवळचे एक रत्न जकातीच्या ऐवजी भरे भरेपर्यंत त्याच्याकडे गहाण ठेवले आणि सांगितले, तूर्त भर भरतरीस फक्त भोजनासच माझ्याकडे पाठवीत जा. पुढे हळूहळू ओळख होईल. ते ऐकून जकातदाराने भरतरीच्या देखत विक्रमास सांगितले की हा आमचा गडी आहे, याच्या भोजनाची व्यवस्था तुझ्याकडे कर. तुझी आई स्वयंपाक करील व त्यासाठी मी तेथून शिदा पाठवीत जाईन. हे त्याचे बोलणे विक्रमने मान्य केले व भरतरीस घेऊन तो आपल्या घरी गेला. घरी गेल्यावर थोडा वेळ परिचय करून घेण्यात गेला. मग विक्रमाने रात्री घडलेला सर्व वृत्तांत आपल्या आईस सांगितला. तेव्हा तिला आनंद झाला.
मग मुलाप्रमाणे भर्तृहरीचे संगोपन करण्यास विक्रमाने आईस बजावले. भोजन झाल्यावर भर्तरी तेथेच राहिला. तो परत जकातदाराकडे गेला असता त्याने त्यास सांगितले की तू सध्या विक्रमाकडेच राहत जा, मला तुझी जरुरी भासेल तेव्हा तुला बोलवून घेत जाईन. मग भर्तरी विक्रमाकडे राहू लागला. ती दोघं मायलेकं त्याच्यावर फार प्रेम करीत व ती तिघं अगदी आनंदाने तेथे राहत असत. अशा प्रकारे आज आपण श्री नवनाथ कथासार श्री मालुका विरचित श्री नवनाथ या ओवीबद्ध ग्रंथाचे अध्यायरूपा अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर करताना आज आपण सव्वीसावा अध्याय पाहिला.